तीन महिन्यापूर्वी तीन वेळा आरक्षण टाकण्याचा प्रयत्न केला आणि गंमत चाललेला आहे. तरी आता मी मॅ- तहसीलदार मॅडमना विचारले की बाबा ह्या एवढं थांबणार आहे की आणि दोन महिन्यात तुमचं आरक्षण परत येणार आहे.
सोडत तिसऱ्यांदा जी होती आहे ही फायनल असावी. ही याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन येऊ नये. आलं तर निश्चित समाज या गोष्टीला प्रखर आंदोलनाने विरोध करेल.
बाबा असं काय परत सारखं सारखं आरक्षण टाकू नका आणि गावागावात भांडण लावून तुमचा वर काय खेळ होतोय ते होऊ दे, पण निदान गावातली माणसं गावात तरी शांत राहू दे. एकंदरीत आज महाराष्ट्र शासनाचं बघितलं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं हास्यास्पद हे या आरक्षणाच्या बाबतीत यांनी केलेलं आहे. की म्हणजे मला वाटतं या दोन तीन महिन्यामध्ये बघितलं तर ते आरक्षण तीन महिन्यापूर्वी तीन वेळा आरक्षण टाकण्याचा प्रयत्न केला आणि गावागावात वांगी लागण्याचा प्रयत्न आहे. गावोगावी कसं आहे, पहिलं आरक्षण पडायचं, मागासवर्गीय येते, नंतर ओबीसी येते, पुन्हा ओपन होते. त्यामुळे हे आरक्षणाच्या बाबतीत शासनाचं मला सांगायचं आहे, शासनाने गंमत चाललेलं आहे. तरी आता मी मॅ- तहसीलदार मॅडमना विचारले की बाबा ह्या एवढं थांबणार आहे की आणि दोन महिन्यात तुमचं आरक्षण परत येणार आहे, हे आम्हाला काही ते सांगा. आणि शासनाला आमची विनंती आहे सर्व गावाच्या वतीनं, राधान तालुक्याच्या वतीनं, बाबा असं काय परत सारखं सारखं आरक्षण टाकू नका आणि गावागावात भांडण लावून तुमचा वर काय खेळ होतोय ते होऊ दे, पण निदान गावातली माणसं गावात तरी शांत राहू दे, एवढीच माझी तुम्हाला विनंती.
पाटील साहेबांनी तेच सांगितलं की शासकीय ढिसाळपणा, आता आपण स्थानिक स्वराज्य संस्था तब्बल मला वाटते साडेतीन चार वर्ष लेट चाललेले आहेत.
साडेतीन.
यामुळं गावागावातला कार्यकर्ता जो उभारणीचं भारतीय लोकशाहीचे सर्वात मोठं अंग म्हणजे काय, प्रशासकीय स्थानिक स्वराज्य निवडणुका. इथंच उद्याचा भवितव्याचा विधानसभेचा, लोकसभेचा, मिनी ग्रामपंचायत, जिल्हा परिषदचा कार्यकर्ता तयार होत असतो आणि ही निवडणूक तब्बल साडेचार वर्ष लेट चाललेली आहे. हा अत्यंत ढिसाळपणा आहे. पाटील साहेब बोलले त्याबद्दल दुमत कुणाचंच नाही. त्यांनी जनतेचा आवाज आपल्यासमोर स्पष्ट केलाय. झालं ते झालं, आत्ताची सुद्धा ही आरक्षण सोडत तिसऱ्यांदा जी होती आहे ही फायनल असावी. ही याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन येऊ नये. आलं तर निश्चित समाज या गोष्टीला प्रखर आंदोलनाने विरोध करेल.